नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, आज करायची आपल्याला झणझणीत अशी उडदाच्या डाळीची आमटी. माझ्याकडे उडदाची डाळ वापरू शकता किंवा अख्खे उडीद वापरू शकता. तर माझ्याकडे अख्खे उडीद आहे, अर्धी वाटी मी अख्खे उडीद घेतले होते. ॲक्च्युली आदल्या दिवशीच भिजत घातलेले होते ते, तर भिजून हे अशा पद्धतीने झालेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचेत 2 ते 3 पाण्याने आणि कुकरला लावून घ्यायचेत आपल्याला. तर त्याच्यामध्ये थोडीशी किंचित हळद टाकायची, अगदी पाव चमच्याला पण कमी, आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला अख्खे उडीद हे शिजून घ्यायचेत. अख्खे उडीद काय होतात, थोडे शिजायला जास्त वेळ लागतो, म्हणून ते मी भिजत टाकले होते. तर बघा, एक वाटण करायचे साधा, अगदी थोडासा कांदा, खोबरं, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. कांदा खोबरं नसेल घ्यायचा तरी काहीच हरकत नाही, फक्त कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची एवढ्याचं जरी वाटण केलं तरी ही आमटी खूप छान लागते चवीला. उन्हाळ्यामध्ये अगदी पाऊस पडला आणि मग त्यावेळेस असं थंड वातावरण थोडंसं झालं होतं, तर त्यावेळेस असं खमंग आणि झणझणीत अशी आमटीचा काहीतरी प्रकार करावा म्हटलं, म्हणून मी आज उडदाची आमटी करायला घेतली. तर बघा, फोडणीसाठी तेल टाकून घेतलं आहे, मोहरी जिरी टाकली आहे. मोहरी जिरी तडतडली की थोडासा लसूण ठेचून घेतला होता तो टाकायचा, कढीपत्ता टाकून द्यायचा आहे, हिंग टाकायचं आहे, अगदी पाव चमच्याला पण कमी अशी हळद टाकायची आहे. आमटीला हिरवागार कलर राहण्यासाठी हळदीचा अगदी थोडा वापर करायचा आहे आपण. आणि जे आपण वाटण केलेलं आहे, हिरवं असं वाटण झालेलं आहे व्यवस्थित, ते वाटण टाकून तेल सुटेपर्यंत वाटण परतून द्यायचे, झाकण ठेवायचे आणि व्यवस्थित असं परतून द्यायचे. वाटण परतेपर्यंत ना आपण कुकरमध्ये बघूया आपले उडीद शिजले गेलेत का. तर साधारण ना भिजवूनसुद्धा मला याला 6 ते 7 शिट्ट्या घ्याव्या लागल्या. जर डाळ असेल तर ती अगदी 4-5 शिट्ट्यांमध्ये भातासोबत वगैरे शिजली जाते, जास्त शिट्ट्यांची गरज नाही लागत. तर आता बघा, हे शिजले गेलेत उडीद. थोडंसं मी मॅश करून घेते ते, कारण त्याच्यामुळे काय होतं, आमटीला थोडासा एक संतपणा यायला मदत होते. त्याचं थोडंसं पाणी काढून घेतलं की. तर बघा, वाटणाला पण अगदी तेल सुटलं आहे व्यवस्थित. आता उडदाची डाळ टाकून द्यायची, अख्खे उडीद जे आहेत ते टाकून द्यायचेत आपले. याला उडदाचंघुटं, उडदाची आमटी, उडदाची डाळ कोणत्याही नावाने ज्याच्या त्याच्या पद्धतीत बोललं जातं. तर आपल्याला गरजेनुसार पाणी किती गरज आहे तेवढी टाकायची. अगदी पातळ आमटी करायची असेल तर थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित अशी 10-1 मिनिट, जवळजवळ 10 ते 15 मिनटं आमटी उकळून द्यायची. आणि आमटी उकळली की शेवटी कोथिंबीर टाकून उडदाच्या डाळीची हिरवीगार अशी आमटी तयार आहे. अगदी प्रोटीन्स आणि न्यूट्रिशन्सनी भरलेली ही उडदाच्या डाळीची आमटी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण करायला विसरू नका. Thank you.